उगाच या माणसाला जालना जिल्ह्याचे हृदय म्हटले जात नाही. डॉक्टर कृष्ण कोरडे, सलाम तुमच्या कर्तृत्वाला आणि जिद्दीला. यशीमधला एक तरुण मुलगा छाती दुखल्या कारणाने कलावती हॉस्पिटल जालना येथे आला व डॉक्टर कोरडे यांच्या केबिनमध्ये असतानाच हृदय बंद होऊन कोसळला. नाव, गाव, पत्ता, नातेवाईक यांचा काहीही विचार न करता डॉक्टर कृष्ण कोरडे व कलावती हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमने शर्थीचे प्रयत्न करून त्याला जीवनदान दिले. मेजर हार्ट अटॅकमध्ये अचानक हृदय बंद पडते, परंतु वेळेवर हृदयाला इलेक्ट्रॉनिक शॉक, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी अशा सर्व उपचार योग्य वेळेवर भेटल्यामुळे आज तो तरुण ठणठणीत होऊन घरी जात आहे. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasa.